सप्रेम जय भीम दोस्तो. तुमच्या माझ्या आपणा सगळ्यांच्याच आयुष्यातलं एक असं सोनेरी पान आहेत क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, ज्यांच्याशिवाय आधुनिक भारताचा इतिहास सुरूच होऊ शकत नाही. 2500 वर्षांपूर्वी बुद्ध आणि कबीरानं ज्या मानवतावादी तत्वज्ञानाचा पाया रचला होता, त्या तत्वज्ञानाला जर भरभक्कम भिंतींचा आधार कोणी दिला असेल तर तो फक्त ज्योतिराव आणि त्यांच्या सहचरिणी सावित्रीमाई फुले यांनीच. आज क्रांतिबा फुलेंचा स्मृतिदिन. आज त्यांच्या निधनाला 130 वर्ष झाली आहेत. त्यांचा जन्म 1827 सालचा. आता 2 वर्षांनंतर फुले बाबा 200 वर्षांचे होतील. या 200 वर्षांच्या कालखंडात आपला देश, आपला समाज किती पुढे निघून आलाय याचीच मोजदाद आपण करत बसलोय. आणि ती करताना फुले बाबांचं वांझोटं गुणगान गाणारे देखील आपल्याकडे खोगीर भरती यावी तसेच उपजत चाललेले आहेत. ज्योतिरावांनी 1848 मध्ये स्त्री शिक्षण आणि दलितांच्या शिक्षणाची सर्वप्रथम व्यवस्था उभारली. घरातला हौद दलितांसाठी खुला केला. बालविवाह विरोध, विधवा विवाहाला प्रोत्साहन आणि सतीप्रथेला विरोध केला इत्यादी गोष्टी आपण वाचलेल्या असतात, वाचतच आलेलो आहोत. पण आज हे सारे प्रश्न तर सुटलेले आहेत. अशा वेळी फुल्यांची गरज तरी काय असा प्रश्न पडणंही स्वाभाविकच आहे. पण त्या प्रश्नाचं उत्तर कोणी देऊ शकेल अशी माणसं आणि असं साहित्य आपल्या आजूबाजूला आता तरी नाहीये. परिणामी नव्या पिढीच्या आकलनात खूप मोठा गोंधळ होतोय आणि गैरसमजांचं घर मोठं होत जातंय. आणि त्यातूनच फुलेंच्या लेखनाला, त्यांच्या आयुष्याला अप्रोप्रिएट करण्याच्या नादात अतिपुरोगामी संघटना ज्योतिराव फुलेंना ब्राह्मणद्वेष्टे ठरवण्यात कोणतीही कसर सोडेना झालेल्या आहेत. तर संभाजी भिडे आणि सनातन सारख्या संस्था फुले बाबांना राष्ट्रविरोधी ठरवण्यासाठी जीवाचं रान करतात. आणि दुसरीकडे सत्तेत असलेले संघी फुले दाम्पत्याचा जमेल तितका अपमान करण्याची एकही संधी सोडत नाहीयेत. विस्मृती झाली असेल तर थोडंसं आठवून पहा. भगतसिंग कोश्यारींनी केलेलं अपमानजनक वक्तव्य आणि महाराष्ट्र सरकारचे विद्यमान मंत्री चंद्रकांत पाटलांनी केलेलं भीक मागण्याचं घृणास्पद स्टेटमेंट आठवतच असेल ना? त्यामुळे सातत्यानं एक प्रश्न नव्या पिढीच्या मनात उभा राहत आलेला आहे आणि तो म्हणजे नेमके फुले बाबा होते तरी कोण? ज्योतिबा फुलेंनी सर्वांना शिक्षणाचा हक्क, स्त्री पुरुष समानता, जाती निर्मूलन, संसाधनाचं न्याय्य पुनर्वाटप, ज्ञाननिर्मिती, धर्मचिकित्सा आणि आंतरजातीय विवाह यासारख्या व्यापक कार्यक्रम पत्रिकेच्या आधारे आधुनिक भारताची घडी बसवली. डॉक्टर रामचंद्र गुहा यांनी फुल्यांना आधुनिक भारताचा शिल्पकार म्हटलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर फुलेंना आपला गुरुच मानायचे आणि तहहयात त्यांनी फुले बाबांचा वारसा आपल्या विचारातून आणि कृतीतून अगदी ठामपणे जोपासला. 1932 साली पुण्यात एका भाषणात महात्मा गांधी म्हणाले होते, jotirao phule देश के पहले महात्मा थे, असली महात्मा थे. ही गोष्ट झाली भारतातली. पण जेव्हा नेल्सन मंडेला आणि बराक ओबामा भारत भेटीवर आले होते तेव्हा त्यांना आपण फुले बाबांनी लिहिलेला गुलामगिरी हा ग्रंथ भेट दिला होता. ते दोघेही या ग्रंथानं प्रचंड भारावून गेले होते. गुलामगिरी हे पुस्तक त्यांनी काळ्या लोकांच्या म्हणजेच आफ्रो अमेरिकन वंशाच्या काळ्या लोकांच्या संघर्षाला अर्पण केलं होतं. असे ज्योतिबा ज्यांच्या विचारांचं ग्लोबलायझेशन आजपासून 150 वर्षांपूर्वीच झालेलं होतं, त्या माणसाबद्दल इतके गैरसमज आणि इतका अविचार का म्हणून पसरत असतो, हा प्रश्न तुम्हालाही पडतच असेल ना? मलाही पडतोय. पण त्याचं एक छोटं उत्तर देखील आपल्याकडे आहे आणि ते आधीपासूनच आहे. आणि तेच उत्तर आज आपण टप्प्याटप्प्याने या व्हिडिओत सविस्तरपणे समजून घेणार आहोत. यासाठी मी हरी नरके सरांच्या लेखनाचा काही आधार घेतलेला आहे आणि माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही आपल्या मुलांना जरूर दाखवा बरं का. घरात आपल्या मुलांना जरूर दाखवा, स्वतःही शांतपणे पहा. मला विश्वास आहे तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आम्हाला यथाशक्ती आर्थिक सहकार्य करायलाही विसरू नका. त्यासाठीच्या डिटेल्स इथे दिलेल्या आहेत. तर आपल्या सहकार्याच्या अपेक्षेसह सुरू करूयात आजच्या विषयाला. तात्यासाहेब म्हणजे आपल्या फुलेबाबांचा जन्म एका सधन कुटुंबात झाला. वडील गोविंदराव पिढीजात फुलांचा व्यवसाय करणारे, पुण्यातील फुलांच्या बाजारपेठेवर प्रचंड दबदबा राखून असलेले. मूळचं आडनाव गोरे, पण फुलांच्या व्यवसायामुळे फुले नावाची उपाधी अंगी आली आणि कालांतरानं तेच आडनाव झालं. गोविंदराव फुलबागांचे मोठे बागायतदार होते. लाख 2 लाख रुपयाची सहज उलाढाल करणारे शेतकरी आणि व्यापारी. घरी शेतीवर नोकर चाकर असा चांगला रुबाब गोविंदरावांच्या ठाई होत्या. ज्योतिबांचा जन्म झाला आणि अवघं 9 महिन्यांचं वय असताना ज्योतिबांच्या आईचं निधन झालं. पुढे जाऊन गोविंदरावांनी दुसरा विवाह केला आणि चिमाबाई, जिचं पूर्वीचं नाव विमला होतं, त्या ज्योतिरावांच्या सावत्राई बनल्या. त्यांच्याच देखरेखीखाली ज्योतिबांचा सांभाळ, जडणघडण सुरू झाली. ज्योतिराव तसे लहानपणापासूनच खमके आणि स्ट्रेट फॉरवर्ड स्वभावाचे होते. ब्रिटिश राजवटीविरोधात जर लढायचं असेल तर आपण आपलं शरीर कमावलं पाहिजे. सदृढ शरीराशिवाय कोणत्याही प्रकारचं सामाजिक प्रबोधन करणं शक्य नाही, ही त्यांच्या मनी असलेली प्रबळ भावनाच त्यांना उस्ताद लहुजी साळवेंच्या आखाड्यात घेऊन गेली होती. लहुजी बाबांच्या देखरेखीखाली तरुण ज्योतिरावांची कसरत सुरू झाली. जोर बैठका वेगात होऊ लागल्या. गुडघे, पोटऱ्या, खांदे, दंड बळकटी करण्याचे व्यायाम सुरू झाले. सूर्यनमस्काराचे जोर शंभर शंभरात सुरू झाले. म्हणता म्हणता ज्योतिरावांची प्रकृती एकदम बलदंड होऊ लागली होती. शरीर काटक आणि सडपातळ असलं तरी मजबूत स्नायू आणि पिळदार मांसल बनलेलं होतं. मग तालीम सुरू झाली कुस्तीची. या कुस्तीच्या तालमीत त्यांचे साथीदार असायचे ते धोंडीबा, सदाशिव बल्लाळ गोवंडे, सखाराम यशवंत परांजपे, मोरो विठ्ठल वाळवेकर. हे सर्व साथीदार ज्योतिरावांच्या सामाजिक चळवळीतही अखेरपर्यंत साथीदार म्हणूनच वावरले. यापैकी धोंडीबा राऊत हा उस्ताद लहुजी साळवे यांचा मुलगा. धोंडीबा लहुजींना कुस्तीचा आखाडा चालवण्यास सहकार्य करायचा. त्याचं शिक्षण ज्योतिरावांच्याच शाळेत झालं. वडिलांच्या पश्चात धोंडीबानच कुस्तीचा आखाडा चालवला. एवढंच नाही तर ज्योतिबांच्या सांगण्यावरून ज्योतिरावांच्या शाळेत शिकायला येणाऱ्या हरेक विद्यार्थ्याला त्यांनी कुस्तीसोबत सर्व प्रकारची प्रशिक्षणं दिली. चांगल्या शरीराशिवाय आपण कोणतंही कार्य तडीस नेऊ शकत नाही याची ज्योतिबांना पूर्ण जाणीव होती. नुसतं शरीर असून फायदा नसतो, हाती शस्त्र चालवण्याची कला अवगत असलीच पाहिजे. म्हणून त्यांनी वस्तादांकडून आधी दानपट्टा, तलवार आणि नंतर नेमबाजीचं प्रशिक्षण घेतलं. कालांतरानं बंदुका चालवणं आणि कुस्तीचे सारे डावपेच शिकून त्यात ते निपुण झाले. कसं बघायला गेलं तर ज्योतिराव उत्तम नेमबाज होते, पण ते फक्त विद्या म्हणून त्यांनी आत्मसात केलेलं एक शास्त्र होतं. तसं त्यांच्या घरी 2 बंदुका आणि काही गुप्त्या असायच्या, पण त्याचा वापर त्यांनी कधीच केला नाही.
ज्योतिरावांचं रूप अतिशय देखणं होतं. डोळे पाणीदार आणि तेजस्वी होते. उंची साधारण 6 फुटांच्या आसपास असावी, त्यामुळे भव्यता ही काही औरच दिसायची. ज्योतिबांना दाढी मिशा वगैरे वाढून राहण्याची बिलकुल सवय नव्हती. जमदाडे नावाचा न्हावी नियमितपणे येऊन त्यांची दाढी कापत असे. मिशी एका कटमध्ये असे. केसही कधी वाढलेले नसायचे. दुधात शिळ्या भाकऱ्या चोरून खाणं ही त्यांची आवडती न्याहारी असायची. मग हातात मोठी काठी घेऊन त्यांचा मॉर्निंग वॉक सुरू व्हायचा. सकाळच्या मॉर्निंग वॉकला जाताना पायघोळ अंगरखा, धोतर, लांब काठी त्यांच्यासोबत असायची. कपड्यांचा रंग मात्र पांढरा असायचा. कधी कधी सकाळी बाहेर फिरायला निघताना ते घोड्यावरच निघायचे. हा शिरस्ता त्यांना लकवा मारेपर्यंत त्यांनी कायम ठेवला होता. ज्योतिबा जेव्हा केव्हा बाहेर निघायचे, लोकांना भेटण्यासाठी निघायचे, तेव्हा कधीच गबाळे किंवा साध्या पेहरावात ते बाहेर निघाले नव्हते. बंडी, लांबकोट, तांबड्या रंगाची खास फुले पगडी बांधलेली, कोटाला लेखणी आणि पायात मोजडीसारख्या वहाणा आणि उंची धोतर, तेही कडक इस्त्रीचं, खांद्यावर जरीचं उपरणं हा कायमच असायचा. अशा शानदार पेहरावातला माणूस जेव्हा पुण्याच्या रस्त्यावरून चालत असेल तेव्हा बघणाऱ्यांच्या नजरा काय विचार करत असतील याचं मला राहून राहून आश्चर्य वाटतंय. ज्योतिरावांच्या साथीनं सावित्रीमाई सुद्धा अगदी भव्य वाटायच्या. त्या अंगावर अलंकार नेसत नव्हत्या, पण गळ्यात काळ्या मण्यांमध्ये सोन्याचा एक मणी असलेलं मंगळसूत्र मात्र जरूर घालायच्या. कपाळावर कुंकू, पण त्यांच्या साड्या आणि चोळ्या मात्र उंची असायच्या. अनेकदा त्यांच्याबद्दल लिहिताना अनेक लेखकांनी मुद्दाम त्यांच्यावर साधेपणाचा आरोप करत त्याचं ग्लोरिफिकेशन केलेलं आढळतं आपल्याला. आपले कपडे चांगलेच असावेत असा दोन्ही उभयांचा विचार असायचा. सावित्रीमाई जेव्हा शाळेला निघायच्या ना, तेव्हा त्यासोबत एक एक्स्ट्रा लुगडं ठेवायच्या. आता ते का ठेवायच्या आहे हे मला तुम्हाला वेगळं सांगायला नको ना, सांगायची गरज आहे का? नाही. आज ज्योतिरावांचे अनेक फोटो उपलब्ध आहेत, पण त्यातील एकच फोटो खरा आहे, ज्यात ज्योतिबा एका खुर्चीवर बसलेले असून डोक्यावर पगडी आहे. त्यात त्यांच्या दाढीचे थोडेसे खुंट वाढलेले आहे, त्यामुळे शासनमान्य असा तो एकच फोटो. त्यांच्या बाजूला टेबल होता की नव्हता हे ठाऊक नाही, कारण जेव्हा तो फोटो मिळाला तेव्हा अतिशय जीर्ण अवस्थेत होता. त्यावर हळद कुंकवाचे डाग होते, तेलाचे डाग होते. फोटो प्रोसेस करून मग एक फायनल कॉपी तयार केली गेली. दुर्दैवाने सावित्रीमाईंचा अधिकृत फोटो आज उपलब्ध नाही. ज्योतिबा बरेच काही होते, आदर्श शिक्षक, सहचर आणि उद्योजकही होते. त्यांच्याच आयुष्यातील Pune शहराचे कमिशनर फुले हा अँगलही आपण पाहूयात. Pune शहराचे कमिशनर म्हणून jotirao phule यांनी 1876 ते 1883 असे 7 वर्ष कामं केले. शहराला बंद नळाद्वारे पाणी मिळावं, रस्ते, बागा, ग्रंथालय, शाळा, दवाखाने उभारले जावेत यासाठी ते झटले. शहराचे आरोग्य, स्वच्छता आणि शिक्षण यावर त्यांनी विशेष भर दिल्याची माहिती उपलब्ध झालेली आहे. गव्हर्नर जनरलच्या Pune भेटीच्या काळात रोषणाई आणि हारतुरे यावर अवास्तव खर्च न करता तो पैसा शाळा उभारण्यासाठी खर्च करावा असा बाणेदारपणा त्यांनी दाखवलेला होता. आज शहरातील बेकायदा बांधकामांच्या प्रश्नानं अक्राळ विक्राळ रूप धारण केलेले आहे. या पार्श्वभूमीवर कमिशनर फुले यांनी आपल्या घरातील अंतर्गत बांधकामात सुधारणा करण्यासाठी सुद्धा नगरपालिकेकडे परवानगीसाठी अर्ज केलेला होता बरं का. आणि हे बघून खरंच चकित व्हायला होतं. दारू विक्रीचे परवाने द्यायला त्यांचा विरोध होता. ते लिहितात, थोडे दिन तरी मद्यवर्ज करा, तोच पैसा भरा ग्रंथासाठी, ग्रंथ वाचताना मनी शोध करा, देऊ नका थारा वैरभावा. 150 वर्षापूर्वी कृषी औद्योगिक शिक्षणाचा आग्रह धरणारे फुले हे आधुनिक भारताच्या कृषी औद्योगिक प्रगतीचे द्रष्ट शिल्पकार होते. ज्योतिरावांनी शेअर मार्केटवर अनेक कविता लिहिलेल्या आहेत. त्यातून या धंद्यात काय खबरदारी घ्यावी लागते आणि हा धंदा करताना कोणकोणती कौशल्य असायला हवीत अशा अनेक बाबींवर त्यांनी मार्गदर्शन केलेले आहे. कोणत्याही प्रकारची हातचलाखी आणि अनिती ही माणसाला शेवटी धुळीलाच मिळवत असते. म्हणून जुगार, मटका, लॉटरी या विनाकष्टांच्या गोष्टींचा ते आयुष्यभर निषेध करत राहिले. हे सारे खिसा कापण्याचे उद्योग आहेत असे ते कायम ठणकावून सांगत राहिले. त्यासाठी ते म्हणतात, रोजगारासाठी पैसा नये गाठी, अज्ञानास गाठी नफा हल, शेअर घेणाऱ्यास गळा भाल दोरी, पावतीत सारी जडीबुटी, पैसे बुडाल्यास नाही त्यास दाद, सुका आशीर्वाद भटासाठी, उचल्याच्या परी खिसे का तरती, तोंड लपविती ज्योती म्हणे. फुले जुगार, मटका, लॉटरी यांच्या विरोधात होते, शेअर मार्केटच्या नाही. उलट ते शेअर मार्केटचे महत्त्व सांगणारे सामाजिक नेते होते. शेअर धंदा करताना ज्योतिराव काही पथ्य पाळायला सांगतात आणि ते म्हणतात, शेअर्स काढून उद्योग करणे, हिशोब ठेवणे रोज किर्द, खतावणी सर्व बिनचूक ठेवी, नफा तोटा दावी शोधी त्यास, जामीन देऊन नीतीने वर्तावे, सर्वा वाचवावे अब्रूमध्ये, शेअर्स विकू गेल्या काही नफा व्हावा, जगा दाखवावा ज्योती म्हणे. त्यांचा भर प्रामाणिकपणे केलेले सर्व उद्योग, ज्यात शेअर मार्केटही आलं, व्यापार, उद्योग आणि शेती करण्यावरही असायचा. त्याचं महत्त्व त्यांनी आपल्या कवितेतून आणि कृतीतूनही उलगडून दाखवलेलं आहे. उद्योजक, व्यापारी आणि व्यावसायिक क्षेत्रातील ज्योतिरावांची ही लक्षणीय कामगिरी बघितली की त्यांचं सामाजिक क्षेत्रातील योगदानही अधिक उजळून निघतं. क्रांतीसूर्यांच्याच सांगण्यावरून रामशेठ बापूशेठ उरवणे यांनी टिळकांना 10,000 रुपयांचा जामीन दिला होता आणि स्वतः टिळकांनी हे केसरीत मान्य केलेलं आहे. आता तरी तुम्ही मागे घेऊ नका, धिक्कारून टाका मनुमत, विद्या शिकताच पावेल ते सुख, घ्यावा माझा लेख ज्योती म्हणे. बाबासाहेबांनी त्यांचे 3 मास्टर्स आहेत असं म्हटलं होतं, बुद्ध, कबीर आणि Jyotiba. Professor John Dewey, professor Edwin Seligman, professor James Shotwell, professor James Robinson यांना आपलं टीचर्स म्हटलेलं आहे बाबासाहेबांनी. बाबासाहेब होणं ही खूप मोठी प्रक्रिया आहे. त्यांनी कसं कसं स्वतःला घडवलं, विकसित केलं, त्यांची मतं तयार झाली आणि ती त्यांनी कशी मांडली हे आपण सर्व समजून घेतलं पाहिजे. बाबासाहेबांनी आपल्या शिक्षकांचा गर्वाने उल्लेख केलेला आहे टीचर्स असा शब्द वापरून.
पण बुद्ध, कबीर, फुले यांना ते मास्टर्स असा शब्द वापरतात. मास्टर्स आणि टीचर्स खूप अंतर आहे. A master is a teacher, but teacher is always not a master. ज्योतिबांना वाचणं हा कोणाच्या पण आयुष्यातील टर्निंग पॉईंट असतो हे मी पाहिलेलं आहे. पूर्णपणे कंपल्सरी रिडिंग आहे त्यांचं लिखाण बरं का, सगळं लिखाण. गुलामगिरी ते सार्वजनिक सत्यधर्म हा राष्ट्रपिता ज्योतिरावांचा प्रवास, ते अनायलेशन ऑफ कास्ट ते बुद्धा अँड his धम्म हा बाबासाहेबांचा वैचारिक प्रवास आपल्याला कायम मार्गदर्शक आहे. उदाहरणार्थ स्त्री शिक्षण सुरू केलं तात्यासाहेबांनी, हिंदू कोड बिल तयार केलं बाबासाहेबांनी, अशी अनेक उदाहरणं आपल्याला सापडतील. आपले ज्योतिबा हे Pune कमर्शियल अँड कॉन्ट्रॅक्टिंग कंपनीचे कार्यकारी संचालक होते. एक अव्वल दर्जाचे यशस्वी उद्योगपती, व्यापारी आणि नामवंत शेतकरी म्हणून ज्योतिरावांचा नावलौकिक होता. या कंपनीनं धरणं, कालवे, बोगदे, पूल, इमारती, कापड गिरण्या, राजवाडे आणि मोठे मोठे रस्ते आदींची भव्य आणि देखणी बांधकामं केलेली आहेत. ज्योतिरावांच्या उद्योगपती आणि कार्यकारी संचालक, अर्थतज्ञ आणि शेअर मार्केट विषयक योगदानाकडे जाणकारांचं अद्याप तरी पुरेसं लक्ष गेलेलं नाही. ज्योतिरावांच्या कंपनीने केलेली महत्वाची कामं म्हणजे त्यात कात्रजचा बोगदा आहे, येरवड्याचा पूल आहे, खडकवासला धरणाचा कालवा आहे. ज्योतिराव हे मूलतः एक Nation Builder होते. त्यांच्या कंपनीचे भागीदार असलेले किंवा सत्यशोधक समाजाचे सदस्य असलेले अनेक मान्यवर बांधकाम क्षेत्रावर आपली मोहर उमटवून गेलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेची मुख्य इमारत, भायखळ्याचा पूल, परळचं रेल्वे वर्कशॉप, मुंबईतील अनेक कापड गिरण्या, भंडारदऱ्याचा जलाशय, बडोद्याचा सयाजीराव गायकवाडांचा लक्ष्मी विलास राजवाडा आदी सगळ्यांची बांधकामं याच सत्यशोधकांनी केलेली आहेत. राजू बाबाजी वंजारी यांनी मुंबईतील टाइम्स ऑफ इंडियाची इमारत, सोलापूरची लक्ष्मी विष्णू मिल आणि लक्ष्मीदास खिमजी यांच्या मुंबईतील कापड गिरण्या बांधल्या. हे सर्वजण ज्योतिरावांचे निकटचे स्नेही आणि ज्योतिरावांच्या कंपनीचे भागीदार प्रवर्तकही होते. त्यांनी सत्यशोधक चळवळीला फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि या सगळ्या व्यवसायातून मिळवलेली रक्कम सामाजिक कामासाठी त्यांनी मुक्त हस्ते खर्च करून टाकले. ज्योतिरावांनी सर्वांना शिक्षण, ज्ञाननिर्मिती, कौशल्य निर्मिती, स्त्री पुरुष समानता, जाती निर्मूलन, संसाधनांचं फेरवाटप, धर्मचिकित्सा आणि आंतरजातीय विवाह या कार्यक्रम पत्रिकेच्या आधारे आधुनिक भारताच्या पायाभरणीचं काम केलं. ज्योतिरावांच्या या कंपनीतर्फे पुस्तक प्रकाशनाचंही काम केलं जाईल. बौद्ध विचारवंत अश्वघोष यांच्या वज्रसूची या जगप्रसिद्ध ग्रंथावर आधारित प्रसिद्ध पुस्तक तुकाराम तात्या पडवळ यांनी 1865 साली लिहिलं. ज्योतिरावांनी ते जातीभेद विवेकसार प्रकाशित केलं. या कंपनीचं पुण्यात पुस्तक विक्रीचं केंद्र होतं. सोन्याचे दागिने बनवण्याचे साचे विकण्याची एजन्सी ज्योतिरावांकडे होती. ही कंपनी भाजीपाला विक्री आणि पुरवठा यांचंही काम करत असायची. एक अव्वल दर्जाचे यशस्वी व्यापारी, उद्योगपती आणि नामवंत शेतकरी म्हणून ज्योतिरावांचा नावलौकिक होता. सामाजिक कार्यकर्ता आणि यशस्वी उद्योगपती असा संगम फार विरळाच म्हटला पाहिजे. कितीतरी मोठी कामं या कंपनीमार्फत केल्याच्या कागदोपत्री नोंदी मिळालेल्या आहेत. 150 वर्षापूर्वी कृषी औद्योगिक शिक्षणाचा आग्रह धरणारे फुले हे आधुनिक भारताच्या कृषी औद्योगिक प्रगतीचे द्रष्टे शिल्पकार होते. भारतीय कामगार चळवळीचे जनक असलेले नारायण मेघाजी लोखंडे यांना पहिली कामगार संघटना बांधायला ज्योतिरावांचंच प्रोत्साहन होतं.
क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले स्वतः उद्योजक होते, कंत्राटदार होते, त्यांचा स्वतःचा फुलांचा व्यवसाय होता. त्यासोबतच त्यांच्याकडे पुण्यातील अनेक बांधकामांची कंत्राटी होती, काही कंपन्या होत्या. संपत्ती लाखोंची होती. त्यांचा थाट राजेशाही होता. क्रांतिबांनी आपल्या ठाई असलेलं सर्व काही अस्पृश्योद्धारासाठी, स्त्रीवर्गाच्या उन्नतीसाठी अर्पण केलं. वसतिगृह बांधली, अन्नछत्र चालवली, विधवाश्रम काढले, ते चालवले, अनाथाश्रम काढले, तिथे मुलांना दत्तक घेऊन त्यांनी वाढवलं, शाळा सुरू केल्या आणि त्या नेटाने चालवल्या. खर्चाची तमा बाळगली नाही. 5 पैसे स्वतःच्या कुटुंबासाठी राखून ठेवण्या इतकाही स्वार्थ त्यांनी जपला नाही. स्वतःच्या घरातील पाण्याची विहीर खुली करून देणं असो किंवा प्लेगच्या साथीत त्यांनी केलेलं काम असो किंवा एका ब्राह्मण विधवा महिलेच्या मुलाला दत्तक घेऊन त्याला यशवंत नाव देऊन त्याला डॉक्टर बनवणं असो, खूप मोठी यादी आहे, संपता संपणार नाही. आज भारतातील एकूण 85% संपत्ती अवघ्या 10 ते 15% हाती सामावलेली आहे. ती अख्खी संपत्ती तेच लोक नियंत्रित करतात, पण एकालाही मनाचा मोठेपणा नाही. कोणी साधं स्वजातीय किंवा स्वधर्मीय उद्धारासाठी पुढे येऊन झटत नाही, हे सत्य आहे. मला बऱ्याच वेळा वाटत राहतं, बॅटमॅनचं कॅरेक्टर खूप उशिरा जन्माला आलेलं आहे. इथं भारतात आम्ही बॅटमॅन अनुभवलेला आहे. क्रांतिबा फुले त्यांचं नाव, पण आम्हाला त्याची किंमत नाही. पुढे तोच वारसा शाहू महाराजांनी पुढे नेला आणि त्याच्यानंतर बाबासाहेबांकडे आला. असो, क्रांतिबांचा वारसा जपताना लोकोद्धारासाठी वेळ पडल्यावर घरादारावर, उद्योग संपत्तीवर नांगर फिरवावा लागतो. क्रांतिबांनी जर स्वतःच्या संपत्तीचं प्रेम उराशी कवटाळून ठेवलं असतं तर आज आधुनिक भारताची उभारणी देखील झाली नसती. उठ सूट फुल्यांचा वारसा सांगून आपल्या राजकीय कृत्याचं जस्टिफिकेशन देणाऱ्यांना कदाचित गजनी रोग जडला असावा, हेच मला मनोमन वाटून जात आहे. क्रांतिबा, तुम्ही आज हयात नाहीत, पण लाईट इयर इमेजच्या पॅरलल युनिव्हर्समध्ये जर तुम्ही असाल आणि तुम्ही आजचं वातावरण पाहत असाल तर आधी या सर्वांवर तुम्ही आसूड ओढल्याशिवाय जरूर गप्प बसले नसता, हेही तितकं 100% सत्य आहे. 2004 साली जेव्हा पहिल्यांदा तुमच्या स्मृती जागवण्यासाठी खरा शिक्षक दिन साजरा केला गेला होता मुंबईतल्या विक्रोळीमध्ये ना, तेव्हा मी जेमतेम 16 वर्षाचा होतो. फुलेबाबांच्या नावानं मामा देशमुखांना आदर्श शिक्षक पुरस्कार बहाल करण्यात आला होता. तेव्हा आनंदानं आम्ही सगळे नाचलो होतो. तेव्हा ते वय नव्हतं तुमचं काम, तुमची शक्ती जाणवण्याचं, समजण्याचं. आता फॅसिस्टांच्या कालखंडात जगताना जेव्हा माझ्या शहराचा, माझ्या देशाचा कोपरा न कोपरा डिस्टोपियन जगाच्या अंधकारानं भरून गेलेला आहे ना, तेव्हा तुमची आठवण आल्याशिवाय राहत नाही. तुमचीच शक्ती आहे जे आज आम्ही जगतोय ताटमानेनं आणि उद्याच्या भविष्याची पायाभरणी करतोय. क्रांतिबा, तुम्हाला मानाचा जय भीम, जय ज्योती, जय सावित्री. दोस्तो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ सगळ्यांसोबत शेअर करा आणि आम्हाला या कार्यासाठी तुम्हाला जे शक्य होईल, जसं शक्य होईल तसं आर्थिक सहकार्य देखील करा. भेटूयात लवकरच नव्या भागात नव्या विषयासह. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही नवीन माहिती कशी वाटली मला जरूर कळवा. कमेंट सेक्शनमध्ये मी तुमची वाट बघतोय. आणि या लेखासाठी हरी नरके सरांच्या लेखनाचा काही भाग वापरण्यात आलेला आहे, मी त्यांचाही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.